नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी अर्चना रवींद्र शिर्के Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत रत्नाकर मतकरी यांची बाकी राहिला काळोख ही कथा. जगात किती अशी गूढ असतात की ती कधीच उलगडता येत नाहीत, डॉक्टर म्हणाले. पोलीस इन्स्पेक्टर यावर नुसते हसले छद्मीपणाने. त्यांचे ते हसणे डॉक्टरना वर्मी लागल्या वाचून राहिले नाही. त्यांना जे सांगायचे होते ते त्यांना स्वतःला अतिशय पटलेले होते, सतत जाणवलेले होते. पण तरीही समोरच्या माणसाला ते पटवणे त्यांना कठीण जात होते. कारण समोरच्या माणसाची त्यावर श्रद्धा नव्हती, विश्वास तर अजिबात नव्हता. एका परीने ते बरोबरच होते. आजवरची त्यांची हयात गुन्ह्याचा शोध लावण्यात गेली होती. गुन्हा घडला रे घडला की त्याची चारी बाजूंनी चौकशी करायची, समग्र माहिती मिळवायची, तपशील जमा करायचा, त्या तपशिलाचे धागेदोरे कुठवर पोहोचतात हे तपासायचे आणि शेवटी गुन्हेगार शोधून काढायचा. ही त्यांची पद्धत होती. गुन्हेगाराचा शोध लागला की प्रत्येक रहस्य उलगडले जाते आणि मग त्यात गूढ काही उरतच नाही, हा त्यांचा अनुभव होता. तशा कित्येक केसेस आजवर पोलीस खात्याने न उलगडणाऱ्या गूढांमध्ये जमा केलेल्या होत्या. पण याचा अर्थ एवढाच होता की पोलीस खात्याकडून आपल्या कर्तव्यात कुचराई झाली होती किंवा गुन्हेगार पोलिसांपेक्षा अधिक हुशार ठरलेले होते. पण खऱ्याखुऱ्या अर्थांनी ती गूढे नव्हतीच. ती केवळ गणिते होती, न सुटलेली, न सोडवलेली. पण त्यांना निश्चित उत्तरं होती, न बदलणारी, ठामपणे मांडण्याजोगी. जगातला प्रत्येक व्यवहार हा गणितासारखा असतो आणि त्याला एक निश्चित उत्तर असते, अशी इन्स्पेक्टरांची खात्री होती. डॉक्टरांचे तसे नव्हते. डॉक्टर मानसशास्त्रज्ञ होते. मनुष्य स्वभावाचे गूढ उकलणे हा त्यांचा व्यवसाय होता. त्यांच्या मते मानवी व्यवहारातले व्यवहार इतके गूढ असतात की त्यांचे कसलेही स्पष्टीकरण मिळत नाही. त्यांना उत्तर असतच नाही. कितीही बेरीज वजाबाकी केली तरी काहीतरी बाकी राहतेच. त्यापुढे बेरीज वजाबाकी शक्य नसते. पुढे एक काळोखाची भिंत उभी असते. या भिंतीवर कितीही वेळ डोके आपटून घ्या, मस्तक रक्तबंबाळ होईल, पण भिंत हटायची नाही. बाकी राहते ती ही भिंत, बाकी राहतो तो हा काळोख.
आत्ताही तिरक्या ग्लासमध्ये बिअर ओतीत ते हेच म्हणाले. नाही इन्स्पेक्टर, कधीतरी तुम्हाला जरूर अनुभव येईल. जगात अशी कित्येक गूढ असतात की ती कधीच उलगडता येत नाहीत. जाऊ द्या हो डॉक्टर, इन्स्पेक्टर हसत म्हणाले. तुमच्या वेड्या पेशंट्सनी तुमचा भेजा टाकलाय खाऊन. इन्स्पेक्टरना माहीत होते की पेशंट्सचा असा उल्लेख केला की कुठलाही सायको ॲनालिस्ट वैतागतो. माझे पेशंट्स वेडे नसतात. त्यांचं वागणं इतरांपेक्षा वेगळं असतं. तसं का यामागं काहीतरी गूढ असतं. बहुधा ते उकलतं. तोच तर आमचा प्रयत्न असतो. पण एखादी केस नाही उकलत. गूढ हे गूढच राहतं. डॉक्टर शून्यात पाहत म्हणाले. बियरची मंद नशा आता हळूहळू त्यांना गुरफटू लागली होती. खोलीत एकच दिवा होता. त्या दोघांच्या आरामशीर गार्डन चेअर्स आणि टेबल यांच्यावरच केवळ प्रकाशणारा. बाकी खोली मंद अशा अंधारात होती. अंधाराचे ते कडे हळूहळू जवळ येत आहे असा डॉक्टरांना भास होत होता. अर्थात ही नशा आहे हेही त्यांना कळतच होतं. आत्ताचीच एक केस सांगतो, माझ्याकडे आलेली, डॉक्टर म्हणाले. ऐकून अवाक व्हाल. तिचं स्पष्टीकरण म्हणाल तर ते अजून तरी मला मिळालेलं नाही. सांगा, सिगरेट शिलगावीत खुर्चीत अधिकच आरामशीर बसत इन्स्पेक्टर म्हणाले. हकीकत पहिली. दार लोटून तो तरुण आत आला तेव्हा प्रथमदर्शनी डॉक्टरांना त्याच्याविषयी कोणतेही निदान करता आले नाही. सहसा असं होत नसे. आत येणाऱ्या पेशंटच्या अस्थिर नजरेवरून, अनिश्चित चालीवरून किंवा अन्य एखाद्या लक्षणावरून त्याच्या आजाराचा साधारण अंदाज डॉक्टरांना करता येत असे. आजार कुठल्या थराला पोहोचला आहे याची अटकळ करता येत असे. पण या तरुणाचे काहीही बिनसल्यासारखे वाटत नव्हते. असं वाटत होतं की हा पेशंटच नसावा. एखाद्या औषधी कंपनीचा सेल्समन जसा सहजपणे डॉक्टरांना येऊन भेटतो ना, तसा तो आतमध्ये आला. बरीच आधी अपॉइंटमेंट घेऊन आणि बॉयने नाव घेऊन आत पाठवल्यानंतरच तो आत आला. म्हणूनच त्याला पेशंट म्हणायचं. बाकी त्याचा रुबाब सेल्समनच्याही वरताण होता. बहुधा तो एखाद्या बड्या कंपनीत एक्झिक्युटिव्ह पोस्टवर असावा हे त्याच्या अंगावरचा उंची सूटच सांगत होता.
त्याचे वागणे शांत आणि समंजसपणाचं दिसत होतं. कुठल्याही भावनेमध्ये वाहून न जाता शांतपणे स्वतःचा निर्णय घेणारी जी माणसे असतात त्यांच्यापैकी तो वाटत होता. डॉक्टरचे सहाय्य घेण्याचे त्याने स्वतःच ठरवले होते आणि त्याप्रमाणे तो त्यांना येऊन भेटला होता. खरं तर माझी हकीकत इतकी विचित्र आहे, तो म्हणाला, की त्या बाबतीत डॉक्टरची काही मदत होईल की नाही हे ठरवणंच कठीण आहे. कारण मला काहीही झालेलं नाही. माझी हेल्थ अगदी नॉर्मल आहे. परंतु जो अनुभव मला येतोय त्याला कुठलंही रॅशनल एक्सप्लेनेशन मला देता येत नाही. तेव्हा विचारांती माझी खात्री झाली की हे सारे आपल्या मनाचे खेळ आहेत. म्हणून एखाद्या मानसशास्त्रज्ञाकडे जाऊन सारं काही सांगून टाकावं असं मी ठरवलं. त्याने केलेली प्रस्तावना डॉक्टरांनी शांतपणे ऐकून घेतली. स्वतःच्या परिस्थितीची इतकी स्वच्छ कल्पना असलेले पेशंट्स डॉक्टरांकडे क्वचितच येत. त्यामुळे त्यांना त्याच्याविषयी काहीसा आदरच वाटू लागला. ते त्याची हकीकत काळजीपूर्वक ऐकू लागले. अलीकडे मला दुपारची फार झोप येते. त्याच्या हकीकतीची सुरुवात काहीशी हास्यास्पद होती. कितीही प्रयत्न केला तरी झोप आवरत नाही. काहीही कारण नसताना रात्री अगदी पूर्ण झोप झालेली असतानाही झोप येते आणि येते ती अगदी अंगावर चाल करून आल्यासारखी. झोपेची गोळी किंवा अतिरेकी प्रमाणात मद्य घेतल्यावर माणसाचा जसा स्वतःवर ताबा राहत नाही ना, अगदी तसाच. आणि तो झोपेच्या पूर्ण अधीन होतो. तशीच काहीशी माझी परिस्थिती असते. मग मी माझ्या केबिनचं दार आतून लावून घेतो. दारावरच्या शिपायाला डिस्टर्ब न करण्याविषयी सूचना देतो आणि टेबलवर डोकं ठेवून झोपी जातो. तासाभरानं मला अचानक जाग येते आणि मी उत्साहानं पुन्हा कामाला सुरुवात करतो. ओव्हरवर्क. तुमच्या शरीराला झोपेची गरज आहे. You should consult a physician, doctor म्हणाले. पुढं ऐका ना. मलाही अशी सवय लागली तेव्हा पहिल्या पहिल्यांदा झोप अगदी निर्वेध लागायची. एकही स्वप्न पडत नसे. मेल्यासारखा मी झोपायचो आणि खाडकन जागा व्हायचो. आपण कुठं आहोत, दिवसाचा कुठला प्रहर चालू आहे याचंही भान मला नसायचं. काळोखाचा एक पट्टा दिवसावर ओढल्यासारखी ही माझी झोप असायची. पण हळूहळू त्या काळोखात काहीतरी हालचाल होऊ लागली. आकृत्या तयार होऊ लागल्या. कसल्या? खरं तर त्यातली एक आकृती माझ्या पूर्ण परिचयाची होती.
कुणाची? माझी स्वतःचीच. आरशात पाहत असल्याप्रमाणे मी स्वतःला झोपेत पाहू लागलो. स्वप्नात. असं मी मुद्दामच म्हणत नाही, कारण ते स्वप्न असतं याची मला खात्री नाही. आरशात स्वतःला पाहताना आपल्याला स्वतःच्या व्यवहारांची जाणीव असते आणि आरशात काय दिसेल याची काही एक अपेक्षा असते. पण इथं मी स्वतःला अगदी त्रयस्थपणे पाहत असतो. पाहणारा आणि हालचाल करणारा हे दोघे सर्वस्वी वेगळे असल्याची मला जाणीव असते आणि तरीही तो हुबेहूब मीच असतो. काय करीत असता तुम्ही तुमच्या या, आपण याला भास असं म्हणू, भासात? मी मी एका फ्लॅटची बेल वाजवतो, तरुण म्हणाला. काही क्षण वाट पाहतो, मग दरवाजा उघडतो. एक सुंदर स्त्री तो उघडते, डॉक्टर हसून म्हणाले. हो, तुम्हाला कसं कळलं? त्यानं आश्चर्यानं विचारलं. Wishful thinking, day dream. अहो, तुमच्यासारख्या रुबाबदार तरुणाच्या स्वप्नात सुंदर स्त्री आल्याशिवाय राहते की काय? डॉक्टर दिलखुलासपणे हसून म्हणाले. त्यांना हसताना पाहून तरुणाच्या मनात आले की डॉक्टरांनी आपल्याला असे म्हटले तरी ते देखील काही कमी रुबाबदार नाहीत. तसे मध्यम वयाचे असले तरी तब्येत राखून आहेत. असे हसताना तर ते फारच तरुण वाटतात. मे बी तुम्ही म्हणता त्यात तथ्य आहे, त्याने हसून म्हटले. But let me tell you, माझं लग्न झालेलं आहे. माझी बायकोही काही कमी सुंदर नाही. अतिशय आधुनिक, शिवाय प्रेमळ. Oh, my married life is a picture of happiness. आम्हा दोघांचं एकमेकांवर अतिशय प्रेम आहे आणि तिला सोडून दुसऱ्या एखादीकडे जाण्याची कल्पना मला स्वप्नात देखील, वेल, असं म्हणणं आता चुकीचं ठरेल, पण मुद्दा आला माझ्या लक्षात, डॉक्टर मान हलवीत म्हणाले. वेल, पुढं सांगा. पण आता तरुणाची जीभ जरा अडखळली. तो काहीसा शर्मिंदा झाल्यासारखा वाटला. रुमालाने कपाळाचा घाम पुशीत तो म्हणाला, पुढचं देखील तसं विशफुल थिंकिंगच आहे. म्हणजे? म्हणजे सुंदर तरुणीकडे गेल्यानंतर एखाद्या तरुणाला करावंसं वाटेल तेच. सबंध फ्लॅटमध्ये तिच्याशिवाय दुसरं कुणीच नसतं. मी दरवाजातच तिला जवळ घेतो. एकमेकांना बिलगूनच आम्ही तिच्या आलिशान बेडरूममध्ये येतो. प्रशस्त डबल बेडच्या वरच्या मऊ मऊ गाद्यांवर अंग टाकतो. आणि अर्थातच यापुढं जे काही घडू शकेल ते घडतंच, डॉक्टर काहीशी गंमत वाटून म्हणाले.
हो. तरुणाच्या लाजण्यावरूनच डॉक्टरांना समजलं की त्याला येत असलेला अनुभव त्याला स्वतःला अगदी खराखुरा वाटतोय. पण मिलनाच्या अत्युच्च क्षणी देखील मला जाग येत नाही. मी उठतो, कपडे ठीकठाक करतो, कधीतरी टेबलावरच्या ग्लासमधलं पाणी पितो आणि दार उघडून बाहेर पडतो. नंतर मात्र सगळा काळोख. खोल पाण्यात बुडी मारल्यावर अलगद वर यावं तसा मी त्या काळोखातून जागा होतो. जागा होऊन पाहतो तेव्हा मी स्वतःच्या केबिनमध्येच असतो आणि मध्ये तासभर उलटून गेलेला असतो. मग यात काळजी करण्यासारखं काय आहे? डॉक्टरांना अजूनही गंमतच वाटत होती. स्वप्नात का होईना पण एका सुंदर स्त्रीचा सहवास तुम्हाला मिळतो, यात वाईट काय? ते स्वप्न असतं तर मलाही त्यात आनंदच वाटला असता डॉक्टर, तरुण सावकाश म्हणाला. पण ते स्वप्न नाही, त्यात काहीतरी सत्य आहे. स्वप्नामध्ये सत्य असतंच. आपली त्यामागची भावना? केवळ भावना नव्हे डॉक्टर, इथं त्या पलीकडचं आणखी काही आहे. जे घडतं ते सगळं खरं खुरं असल्याची जाणीव मला एकसारखी होत राहते. त्या जाणीवेनं मी अस्वस्थ होतो. इथे येऊन तुम्हाला हे सारं सांगण्याचं कारण ही अस्वस्थता. असं वाटतं की अस्वस्थता वाढत गेली तर आपल्याला वेड लागेल. कशामुळं? ते सारं खरं वाटतं तुम्हाला? सांगणं कठीण आहे, कारण बारीक सारीकच आहेत. तो फ्लॅट, ती बेडरूम कुठंतरी पाहिल्यासारखी वाटते. ती तरुण स्त्रीसुद्धा. त्याचं स्पष्टीकरण साधं आहे. तो फ्लॅट तुमचा स्वतःचाच आहे. ती बेडरूम तुमची स्वतःचीच आहे. फक्त ओळखीच्या गोष्टी स्वप्नात वेगळा आकार घेतात, तसं इथं झालंय. आणि ती स्त्री, ती नक्कीच माझी स्वतःची बायको नाही. तिचा चेहरा वेगळा आहे. खरं म्हणजे तो कसा आहे हे मला सांगता येणार नाही. त्यावेळेसही ते कळत नाही. मात्र त्याचं सौंदर्य जाणवतं. तरीही तो नेमका दिसत नाही. एखाद्या धूसर आवरणातून दिसावा तसा दिसतो. हे स्वप्नच आहे, डॉक्टर ठामपणे म्हणाले. सत्याचा त्यात कुणही कणही नाही. तुम्हीच सांगा, बंद केबिनमधून तुम्ही उठून जाता आणि परत येता, हे कोणाला खरं वाटेल? तसं नाही म्हणायचं मला, तरुण काहीसा चिडून म्हणाला. जातं माझं मनच. सूक्ष्म रूपानं मनाला असं जाता येतं आणि नंतर शरीराचा आकारही धारण करता येतो, असं कुठं कुठं वाचलंय मी. काहीतरी वाचता तुम्ही लोक आणि त्यावर विश्वास ठेवता.
डॉक्टर त्याची थिअरी धुडकावून म्हणाले. पण त्यांच्या मनात आले, ही हकीकत एकदा इन्स्पेक्टरांना सांगायला हवी. काय स्पष्टीकरण देतात बघूया. मीदेखील ते स्वप्न मांडलं असतं डॉक्टर. काहीशा अनिच्छेने तरुण पुढे म्हणाला. पण एक गोष्ट अत्यंत सत्य असते. मी जागा होतो तेव्हाच माझ्या शरीराची अवस्था. खरोखरीच रतिसुख मिळाल्यानंतरची ती अवस्था असते, हेही असत्य. तुमची केस विचार करण्यासारखी आहे खरी. डॉक्टर म्हणाले. सत्य आणि स्वप्न यांची ही चमत्कारिक भेसळ आहे. पण काही दिवस असेच जाऊ द्यात. आपोआप परिस्थिती निवळेल. तुम्हाला हे भास होणं बंद होईल. नाही डॉक्टर, ते शक्य तेवढ्या लवकर थांबले पाहिजेत. नाहीतर माझी धडगत नाही. तो तरुण आवेगाने बोलत होता. मघाचा त्याचा शांतपणा, संयम आता नाहीसा झाला होता. नाहीतर मला धोका आहे. धोका? धोका कसला? कोण जाणे कसला? कदाचित जीवाचाही. कसला ते नेमकं कळत नाही, पण जाणवतं. पण कुठून धोका आहे? चाललाय हा सगळा प्रकार दिवसेंदिवस वाढत चालला आहे. पहिल्यांदा आमची सलगी बरीच आटोक्यात होती. नंतर क्रमाक्रमानं पुढची पायरी गाठत आम्ही आता शेवटपर्यंत मजल मारली आहे. पण हे असं फार काळ चालणार नाही. मला वाटतं तिच्या नवऱ्याला हे कळलं आहे. काय म्हणालात? हो, तिच्या नवऱ्याला. त्याला संशय आलाय असं तीच म्हणत होती. पण हे कसं शक्य आहे? तुमच्या स्वप्नात तिच्या नवऱ्याला जागाच नाही. तुम्ही असंच समजा की ती अविवाहित आहे, एकटीच आहे. मी लाख समजेन, पण प्रत्यक्षात तसं नाहीये. तिचं लग्न झालंय आणि हा सगळा प्रकार तिच्या नवऱ्याला कळलाय. हे प्रत्यक्ष नाही, हे स्वप्न आहे. तुमच्याच मनानं तिचा नवरा तयार केलाय. कसा दिसतो तो, मला सांगा. डॉक्टर त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाले. तरुणाने क्षणभर नजर वर उचलली तेव्हा दोघांची नजरानजर झाली. तरुणाच्या अंगावर भीतीने शिरशिरी आली. मी मी त्याला अजून पाहिलेलं नाही. तो अडखळत म्हणाला. There you are. तो तुम्हाला दिसणारच नाही, कारण तो नाहीच आहे. असला पाहिजे. मला त्याची भीती वाटते.